तर अ, रश्मीताई, तुम्ही उजेडात या.
घ्या झाडून.
आली आली.
आणि रश्मीताईला तर सगळेच ओळखतात. रश्मीताई, बोला दोन शब्द.
सोनूचे पप्पा, मी अमरावतीवरून आली आणि सोनूचे पप्पा आणि सोनूची मम्मीला भेटून खूपच आनंद झाला. पण मी म्हटलं पहिले तुमचा सोनू दाखवा, तर हा सोनू पाहून घ्या तुम्ही एक वेळा, हे कोणाचे मम्मी पप्पा आहे. तर खूप आनंद आहे आहे आज. आज आम्ही आलो जालन्यात ओमदादाकडे आणि आमचे तर व्हिडिओ तुम्हाला आवडतातच, पण मला यांचे व्हिडिओ आवडतात, सोनूचे मम्मीचे आणि सोनूचे पप्पाचे.
अ, रश्मीताई, तुमचा एक खूप जुना व्हिडिओ आहे, त्याच्यात एक अ, वाक्य तुम्ही बोलल्या होत्या, त्याचं मला करेक्शन करायचंय.
बोला बोला.
तुम्ही अ, दादाला बोलताना म्हटल्या होत्या की अ, प्रत्येक गावात मला किमान दहा लोक तरी ओळखत असेल.
हा हा हा.
तर दहा नाही, तुम्हाला भरपूर शेकडोना लोक ओळखत असतील प्रत्येक गावात.
अरे धन्यवाद.
ते वाक्याचं करेक्शन केलं मी. फार जुना व्हिडिओ आहे, दोन तीन वर्षापूर्वीचा, माझ्या लक्षात आहे. अ, धन्यवाद ताई.
Focus focus focus.
हा, तुम्ही बोला, तुम्ही बोला, बोला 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 दादा.
तर नमस्कार मंडळी, मी सारंग सोनवणे, तुमचा सगळ्यांचा आवडता. आणि आज माझ्यासोबत माझे भाऊ आहे, म्हणजे मला खूप ताकद आहे बोलायसाठी. आणि हे gawnwalibai झाली आणि माझा भाऊ पण आहे सोबत, जो अमरावतीमध्ये खूप फेमस आहे, विदर्भाची शान आणि बान बिपिन मावरे आणि आमचे सोनूचे पापा.
तर अ, सारंग दादाचा व्हिडिओमध्ये स्वभाव जो आहे तर एकदम असं वाटतं लई डेंजर माणूस आहे त्यांचे, पण ते खूप मृदू स्वभावाचे आणि खूप चांगले, हे त्यांच्यासोबत अ, थोडा वेळ घाल घातल्यानंतर कळलं. तर अ, धन्यवाद रश्मिताई आणि सारंग दादा, तुमच्या दोघांचे पण.